प्रिय बिग बॉस,
प्रिय बिग बॉस, मी तयार आहे.
मी तयार आहे. ऐक ना, आता आमच्या मित्रा मित्राची एक चॅलेंज लागली होती.
हा
चॅलेंज म्हणजे एकदा त्यांनी प्रश्न विचारला, सगळ्यात सुरक्षित जागा कोणची?
हा हा
तर सगळे काय बी लिहित होते, कुठं हे कुठं ते कुठं ते. मी काय म्हणलं असं,
हा
माझ्या भावाच्या हृदयात माझी सुरक्षित जागा आहे.
तू काय कर, सकाळ सकाळ येड्यामध्ये काढायचं धंदे बास कर आणि निघ, थांबू नको सकाळ सकाळ.
हा, अरे तुला मोठे पण दिले मी.
कशाला तिथं मोठे पण देऊ नको.
म्या
सुरक्षित जागा आणि काय काय उपयोग आहे तुझा सुरक्षित जागेचा?
अरे मी त्याला काय म्हणलं माहिती का, सारा गाव यावा पण दोन सख्खे भाऊ येऊ नाहीत.
हा हा
आता दोन सख्ख्या भावा जेवढी ताकद असते का तेवढी कधी कधी अख्ख्या गावात बी नसते.
हा तू काय कर माहिती आहे का, सकाळ सकाळ येड्यात काढायचं धंदे बस कर, जा बरं लवकर, तू थांबूच नको इथं सकाळ.
ह्यात काय येड्यात काढायचं? तू का डोक्या बी का पडला काय रे? तुझी स्तुती केली मी एवढ्या लोकांमध्ये, ते ते झाले ते दिले सोडून तुझं तिसरं चला तर काहीतरी सांग.
कायला स्तुती करतो, काय करू नको
चहा सकाळ सकाळ चहा सांग.
कोणाला. तू जा यार, उगा त्या पकडीच नाक दाबी नको, जा पकडीच नाक दाबीन निघ.
पाच रुपयाचा चहा पाच बेटा तुला एवढी मोठी पदवी दिली ना.
कशाला देतो, देऊ नको. फोटो आपला समाधान मी रविवारपासून
हा, काय खोटं वाटलेला तुझा? अरे माझ्यामुळे तुझं बेटा किती गिऱ्हाईक वाढलंय.
काय नको वाढू, काय उपयोग नाही, चल निघ.
तू तू अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालास.
फेमस होऊ दे,
पुढच्या पुढच्या बिग बॉस मध्ये तुला घेणार आहेत रितेश देशमुख सर.
काय गरज नाही, घेऊन ये मला. हा हो, म्हणू दे.
म्हणले ते, म्हणले तुला नाही घ्यायचं पण म्हणले तुझ्या भावाला घ्यायचंय का, ते साधा सरळ माणूस आहे आणि बिग बॉस मध्ये तसल्या माणसाची गरज आहे.
तू काय कर माहिती, तू काय कर, तुझी येऊच नको मायापाशी.
बिग बॉस मध्ये घेतल्या तुझं किती मार्केट होईल, तुला घेणारच म्हणजे बिग बॉस मध्ये.
काय काय होईल काय नाही मला इथं
तिथं तो काय करत नाही, तिथं मी तो भाजीपाला फक्त विकायचा बिग बॉस मध्ये बसल्या बसल्या.
तुझ्या बापाने ऐकला का बिग बॉस मध्ये भाजीपाला बरं?
त्याला काय झालं?
आराम कर तू, असा कसा आहे तर.
अरे तिथं जी तिथं जी गोष्ट आपली येते का तीच करायची असती. तिथं बाई काय दहा रुपये गेलो दहा रुपये गेलो दहा रुपये बटाटे म्हण बरं एकदा.
दहा रुपये किलो, दहा रुपये किलो बटाटे, बटाटे चाळीस रुपये किलो.
हा ते काहीतरी म्हण ना तसं चाळीस रुपये म्हण ना मग तुझ्या इथे स्टाईल मध्ये चाळीस चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये घे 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 म्हण ना ते.
कशा कशा कशामुळे माझे? तू जातो का रे?
हा अरे म्हण ना बरं म्हण ना ते दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये म्हण ना.
तू जातो का रे? पकड नाही चल, पळ लवकर पळ. लावलं सकाळ काय नाही, दहा रुपये किलो काय नाही.
हेच तुला बिग बॉस आता आताच तू काय कर माहिती का, म्हणजे प्रॅक्टिस कर आतापासूनच हे बिग बॉस मध्ये जायची.
हा काय अहो मला जायचंच नाही ना, पण
हा मग तुला नेणार आहेत म्हणे ते
मला जायचं नाही, पण ते मस्त न्यायला जरी आले
रितेश देशमुख सर स्वतः इथे येणार आहे तुला न्यायला.
येऊ दे ना मग आल्या.
ते म्हणले तर तू इथे जे करतो तेच बिग बॉस मध्ये करायचे.
हा हा
आता बिग बॉस मध्ये करायचे म्हणजे मग तुला इथं प्रॅक्टिस पाहिजे ना.
हा तिथं रिक्षा, तिथं बिग बॉस मध्ये रिक्षा कसा न्यायचा,
म्हण बरं सगळं तर ते नेते सगळं करतात.
रिक्षा कसा न्यायचा ना.
आता सांग मी म्हणतो तुला सुबह साडे छे बजे बिग बॉस में.
हा
हा म्हण आता दहा रुपये दहा रुपये दहा रुपये बटाटे म्हण ना.
दहा रुपये दहा रुपये दहा रुपये बटाटे चाळीस रुपये किलो इथं, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो बटाटे, चाळीस रुपये किलो.
हा मग म्हण ना तसं. हा राईट. ही ही जी टोन आहे का ही टोन बिग बॉस मध्ये आली पाहिजे सेम.
हा कशामुळे पण तशी
अरे मग तुझी प- पहिलं बक्षीस तुझी चिन्ह ना.
मला नाही जितायचं पहिलं बक्षीस.
आता आ- आता म्हण घ्या घ्या फुकट घ्या फुकट घ्या फुकट.
या फुकट मालाच्या बाहेर तू तू माझा गेम लावला कसा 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 लेक लेक लवकर चल लेक लवकर.
हा. अरे तिथं म्हणा गेम नाही लावला रे. Practice practice may practice make man's perfect.
अरे नाही मला काय नाही लावायचं, लेक लवकर.
तुला जायचं का नाही बिग बॉस मध्ये?
नाही जायचं,
अरे हो म्हण ना जायचं म्हणून.
नाही जायचं ना मला.
स्वतः रितेश देशमुख ब- येते ना तुला न्यायला.
ते आल्यावर मग मी जाईन त्यांच्याबरोबर.
हा, मग त्यांना तू अगोदर त्यांना अगोदर म्हण ना मी यायला येतो म्हणून.
तुझ्याबरोबर जाऊ शकत नाही. हा हा.
म्हण, प्रिय बिग बॉस,
प्रिय बिग बॉस, मी तयार आहे तुमच्या घरामध्ये येऊन कल्ला करायला.
मी तयार आहे तुमच्या घरामध्ये येऊन कल्ला करायला. हा, thank you big boss.
तू निघ बर लवकर.
म्हण ना thank you Bigg Boss.
Thank you Bigg Boss.
Right, क्या बात है. जातोस तू आता.